धामोरी, तालुका कोपरगाव, न्यू इंग्लिश स्कूल धामोरी येथे गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी सणाचे औचित्य साधून आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने आकाशकंदील निर्मिती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेचे उद्घाटन विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्रीयुत SD Bagal यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमासाठी विद्यालयातील सर्व शिक्षकांनी पूर्वतयारी केली होती. इयत्ता पाचवी ते दहावीमधील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी स्वतः आवश्यक साहित्य आणून आपल्या कल्पनेतून विविध रंगाचे, आकाराचे आणि आकर्षक अशा आकाशकंदिलांची निर्मिती केली. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्गशिक्षकांनी मार्गदर्शन केले. तयार झालेल्या आकाशकंदिलांपैकी उत्कृष्ट तीन आकाशकंदिलांची निवड इयत्तेनुसार करण्यात आली. परीक्षणाचे कार्य विद्यालयातील महिला शिक्षकांनी पार पाडले, तर बैठक व्यवस्थेची जबाबदारी सर्व वर्गशिक्षकांनी सांभाळली. या कार्यशाळेला विद्यालयातील सर्व विद्यार्थी तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक श्रीयुत बागल SD, पर्यवेक्षक श्रीयुत जगदाळे SB, श्रीयुत गायकवाड सर, श्रीयुत जेजुरीकर सर, सौ कातकडे मॅडम, सौ गागोरे मॅडम, श्रीयुत निकम सर, श्रीयुत ठाकूर सर, श्रीयुत कडाळे सर, श्रीयुत घोडे सर, श्रीयुत माडोळे सर, श्रीयुत जुमडे सर, सौ पावरा मॅडम, श्रीमती जायभाये, श्रीमती सोनवणे, श्रीमती वाघ मॅडम, श्रीयुत गोसावी सर, श्रीयुत आयरे, श्रीयुत बर्फे सर, श्रीयुत सोनवणे व तुंबार मामा आदीचे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला नवे वाव मिळाले असून स्वहस्ते तयार केलेल्या आकाशकंदिलांमुळे दिवाळीचा आनंद विद्यालयात उजळून निघाला.